गोनी तारी समस्ता. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. भक्तरत्नं संतवर्यं भक्तिमार्ग प्रबोधकं परमात्म्याशीरतं वंदे श्रीपादाय पुनः पुनः. श्री संताची ये माथा चरणावरी,
श्री संताची माथा चरणावरी,
श्री संताची ये माथा चरणावरी,
श्री संताची माथा चरणावरी,
साष्टांग हे करी दंडवत दंडवत,
साष्टांग हे करी दंडवत दंडवत,
विश्रांती पावलो सांभाळा
उतरी,
विश्रांती पावलो सांभाळा
हे विश्रांती पावलो सांभाळा उतरी, विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. चंदन तो चंदनपणे सहज गुणे संपन्न, वेधलिया धन्य जाती भाग्य होती सम्मुख. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय, तुकाराम महाराज की जय,
संत ब्रह्म श्री संत
एकनाथ महाराज की जय,
सच्चिदानंद
श्री बाबा की जय, बाबा की जय, गुरुदेव
सच्चिदानंद अवधूत चिंतन गोपाल कृष्ण
भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
चंदन तो चंदनपणे सहज गुणे संपन्न, वेधलिया धन्य जाती भाग्य होती सन्मुख. प्रस्तुत प्राप्तवेळी प्राप्त प्रसंगी उपस्थित सर्व प्रभुप्रिय सज्जन, तुम्हा सर्व भाविकांच्या वाङ्मय सेवेकरता किंवा कीर्तनरूपी सेवेकरता उपस्थित केलेला अभंग, तुमच्या समोर म्हणून दाखवलेला अभंग, तुमच्या समोर गाऊन दाखवलेला अभंग, जगदवंदनीय जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा महत्वाचा चिंतनीय. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चिंतना करता सेवेकरता घेतलेला हाच अभंग चिंतनीय आहे म्हणण्यापेक्षा सर्व संत वाङ्मय तुमच्या आमच्या करता मानवी जीवनाकरता चिंतनीय आहे. परंतु मी हा उपस्थित केलेला अभंग चिंतनीय, हाच अभंग चिंतनीय का म्हणतो? एक व्यवहारातला युक्तिवाद देतो. आजारी व्यक्ती विशिष्ट आजाराच्या संबंधानं डॉक्टरच्या अनुरोधात गेल्यानंतर डॉक्टरांनी त्या आजारी व्यक्तीचं निदान केल्यानंतर त्या आजारी व्यक्तीकरता डॉक्टर कागदावर लिहून एक औषध देतात. तो लिहून दिलेला कागद घेऊन ती आजारी व्यक्ती औषधाच्या दुकानामध्ये किंवा किंबहुना मेडिकलमध्ये उपस्थित राहते. कागदावर डॉक्टरांनी एकच औषध लिहून दिलेलं आहे. औषधाच्या दुकानामध्ये हजारो औषध आहेत. डॉक्टरांनी कागदावर लिहून दिलेलं औषध आजारी व्यक्तीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे आणि अत्यंत उपयुक्त आहे. मग इतर नऊशे नव्याण्णव औषधं मेडिकलवाल्यांनी मेडिकलमध्ये ठेवावीत का ठेवू नये? एक युक्तिवाद. याचा सिद्धांत असा आहे, औषध सर्व हे उपयुक्त आहेत, परंतु आजच्या वेळेपुरता, आजच्या काळापुरता, त्या क्षणापुरता आणि आजच्या दिवसाकरता तेवढ्या वेळेपुरता डॉक्टरांनी कागदावर लिहून दिलेलं औषध अत्यंत उपयुक्त आहे. तद्वत सर्व संत वाङ्मय तुमच्या आमच्याकरता चिंतनीय आहे. तत्वता आजच्या या सेवेच्या निमित्तानं आजचा संकल्पित केलेला अभंग अत्यंत चिंतनीय आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अस्तु अभंगावर काही अंशानं चिंतन करण्यापूर्वी परिहार देणं हा संप्रदायाचा शिष्टाचार आहे. परिहार दिला जातो, परंतु परिहाराची व्याप्ती काय? परिहाराची व्याप्ती आहे जीव ब्रह्म ऐक्य, त्यालाच परिहार म्हटलेला आहे. जरा सोप्या भाषेत बोलतो, जिथं दुःखाचा शेवट होतो आणि जिथनं सुखाचा आरंभ होतो तो असणारा संधिकाल म्हणजेच परिहार आहे.
तुकोबारायांच्या प्रमाणात बोलतो, परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागिल्या, किंबहुना मागील परिहार पुढे नाही शीन, झालिया दर्शन एक वेळा. अन्वय ऐका, एक वेळा दर्शन झालिया मागील परिहार पुढे नाही. एक वेळ दर्शन झालिया मागील शीन पुढे नाही. याला म्हणतात आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परम आनंदाची प्राप्ती. सांप्रदायिक तत्वज्ञानामध्ये यालाच जीव ब्रह्म ऐक्य म्हणतात. आपण त्याला काला म्हणतो. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा यांच्या पुण्यतिथी सोहळ्याचं प्रयोजनही जीव ब्रह्म ऐक्य आहे. तो पाच दिवसाचा सोहळा असो, एक दिवसाचा सोहळा असो, केवळ कीर्तनापुरता तो सोहळा असो, सोहळा किती दिवसाचा असो, परंतु संपूर्ण सोहळ्यामध्ये तो पंचदिवशी असो, सात दिवशी असो, तीन दीड दिवशी असो किंवा एक दिवशी असो, या सर्वांचं प्रयोजन आहे जीव ब्रह्म ऐक्य. महात्म्यांचं पुण्य स्मरणच तेवढ्या करता करायचं, कीर्तनाचं प्रयोजनच तेवढ्या करता आहे. कीर्तनाचं आयोजन भूमिका वेगळी आहे, कीर्तनाचा संबंध विषय आणि कीर्तनाचा विषय आणि सगळ्यात महत्वाचं अधिकारी संबंध विषय ही त्रिपुटी प्रयोजनाच्या सापेक्ष आहे. पुण्यतिथी जीवनामध्ये आपल्याला प्रयोजन साधायचंय आणि ते साधण्याकरता खऱ्या अर्थानं म्हणून मूर्तीचा हा मेळावा. बाराव्या अध्यायामध्ये भक्तियोगामध्ये मौली ज्ञानोबाराय चिंतन करतात. मंदिर कशा करता उभा राहायचंय, मूर्ती कशा करता स्थापित करायची, नवे नवे महात्म्यांचं पुण्यस्मरण कशा करता करायचं, या सर्वांचं प्रयोजन आहे जीव ब्रह्म ऐक्य. आणि महात्मा या विश्वामध्ये कार्य अवच्छेदकातून, ब्रह्मच कार्य अवच्छेदकातून या विश्वामध्ये अवताराला आलं, याचं कारणच आहे उद्धराया जन जड जड जीव उद्धराया जन.
सोडो जीवा उद्धार या जन जड जीवा, जड जीवा, उद्धार या जन जड जीवा.
उद्धराया जन जड जीव किंबहुना उद्धराया आले दीन जना, दीन जना उद्धराया ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले. दीनजनांचा उद्धार करणं, उद्धार करणं, उद्धार म्हणजे काय आणि अवताराला येणं म्हणजे काय चिंतन आहे. पुण्यस्मरणाचं प्रयोजन मी प्रस्तुत चिंतनाकरता संकल्पित उपस्थित केलेल्या अभंगाला अनुसरून अभंगाच्या सिद्धांतानुसार फक्त पुण्यतिथी सोहळ्याचं प्रयोजन संकल्पित वेळेमध्ये साधण्याचा प्रयत्न करणार आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या पवित्र पुण्यभूमीमध्ये, पुण्यक्षेत्रामध्ये श्री क्षेत्र कोळगाव बाबांच्या मूर्ती स्थापनेतून हे कोळगाव गाव राहिलं नाही. मंदिराच्या अगोदर ते गाव असेल, परंतु आता कोळगाव गाव राहिलेलं नाही. तेराव्या अध्यायामध्ये क्षेत्र क्षेत्रज्ञ योग मौली ज्ञानोबाराय त्याचं चिंतन करताना ते क्षेत्र म्हणजे ते कवन, ते क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, मंदिर म्हणजे जिथं मंदिर आहे त्याला क्षेत्र म्हणायचं. जि जिथं महात्मा अवताराला आला त्याला क्षेत्र म्हणायचंय का जिथं अधिष्ठानानं तत्व जिथं स्थापित झालंय. ह्या दिसताना पाहताना ना ह्या मूर्ती दिसतात. मूर्ती या शब्दाकडे जाताना साहित्यामध्ये, शब्दकोशामध्ये मूर्त हा धातू आहे, मूर्त हा धातू आहे जो आहे परंतु दृष्टिक्षेपात येत नाही, जो अनुभवाला येतो ते शब्दकोशामध्ये, साहित्यशास्त्रामध्ये त्याला मूर्त म्हणतात. मूर्त या धातूला अनुसरून मूर्ती हा शब्द व्यवहारात व्यवहारात येतो, नवे नवे भक्तीत येतो. मूर्त हा धातू आहे. काय धातू आणि उपसर्ग या दोन प्रक्रियेनं शब्द भक्तीचा व्यवहार करतो. विठाला विठाला. आणि तो शब्द त्याला ज्याला तत्व म्हणतात, म्हणून सद्गुरू तुमच्या आमच्या करता तत्व आहे. एक चिंतन करतो, एक स्पर्श करतो. आपण या बाबांच्या पुण्यतिथी सोहळ्याला चिंतन शिबिर नाव दिलंय. या धर्ममंडपातला प्रत्येक विषय चिंतन आहे. इथलं कीर्तनही चिंतन आहे. या धर्ममंडपामध्ये केवळ डोळे झाकून बसणं केवळ याला चिंतन म्हणता येणार नाही. इथलं प्रवचनही चिंतन आहे, इथलं कीर्तनही चिंतन आहे, चिंतन आहे. नवे नवे या धर्ममंडपामध्ये, या आनंदगड या क्षेत्रामध्ये पदार्पण गेल्या केल्यानंतर इथं अंतकरण वृत्तीच चिंतनात आली पाहिजे. कारण या भूमीचं नाव आहे आनंदगड. आनंदगड, आनंद तुमचं आमचं प्रत्येकाचं अस्तित्व आहे. परंतु ते साधण्याकरता गड, गड म्हणजे उंच ठाई उभे राहावो, उंच ठाई उभे उंच ठाई उभे राहो, उंच ठाई उभे
उंच ठाई उंच ठाई उभे राहो, उंच ठाई उभे राहो, उंच ठाई उभे राहो, उंच ठाई उभे राहो.
आ देव पहावो, देव पहावो, उंच ठाई उभे राहावो, उंच ठाई उभे राहावो.
हो देव देव पहाओ, देव पहाओ, उंच ठाई उभे राहो, उंच ठाई उभे राहो,
उंच ठाई उभे राहावो, उंच ठाई उभे राहावो, उंच ठाई उभे राहावो. गड आणि उंची, आनंद प्रत्येकाचं स्वरूप.
आहे. श्रुती सांगते आनंदम ब्रह्मेती. ब्रह्माचं स्वरूपच आनंद आहे, परंतु तो भोगण्याकरता, तो प्राप्त करण्याकरता, त्याच अनुभव घेण्याकरता उंची साधावा लागते आणि ती उंची जी प्राप्त होते ना त्याच्याकरता तत्वदर्शनी महात्मा भेटावा. स्वप्नील महाराज जरा आवाज मोकळा द्या, म्हणजे मला मोकळं कीर्तन करता येईल. ये ही सिस्टीम आतल्या गाठीशी नको. हा काय कीर्तनकार जर मोकळ्या अंतकरणाचं असलं कशाला. विठाला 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 विठाला. चला विनोदाचा भाग सोडून द्या. खऱ्या अर्थानं आपल्याला शब्द महत्वाचा आहे. जरा क्षमा मागतो, सिस्टीम महत्वाची आहे का शब्द महत्वाचा आहे? शब्द महत्वाचा आहे. मृदुंगमणी महाराज, मी नाव विसरलो आता बरेच दिवस झाले. इथं मृदुंगाचा आवाज महत्वाचा नाही, मृदंगातला नाद महत्वाचा आहे. गायनातलं नोटेशन महत्वाचं नाही, त्या गायनातला वेद महत्वाचा आहे. त्याच वेदाला सामवेद म्हणतात. सामवेद हे गायन ना सामवेद आहे. महावाक्य तत्व तत्वमशी महावाक्य हा सामवेदातून उत्पत्तीला आले. हे जे चार महावाक्य चार वेदातून उत्पन्न झालेले आहेत. उत्पत्ती तत्वमशी, अहम ब्रह्मास्मी, अयमात्मा ब्रह्म आणि प्रज्ञानाम ब्रह्म. काय जर हे चार वेद वजा जर केले तर फक्त ओम एकाक्षरम ब्रह्म, आणि त्याचा अनुभव आहे सर्वम खल्विदम ब्रह्म. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एवढ्या करता तत्वदर्शनी संत असावे लागतात, तत्वदर्शनी महात्मा भेटावा लागतो, ज्यांचं पुण्यस्मरण आहे.
ते तत्वदर्शनी संत आहेत. काय तत्वातून आपलं दर्शन देणार आहे. आपण मंगल केलंय, नमन केलंय. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती. काय नमन आहे, काय चिंतन आहे, काय हे प्रत्येक शब्दामध्ये हे तत्व सांगितलेलं आहे. ब्रह्मानंदम हे तत्व आहे, परम सुखदम हे तत्व आहे, केवलम ज्ञानमूर्ती हे तत्व आहे, एकम नित्यम हे तत्व आहे, विमल मचलम हे तत्व आहे. याच्यामध्ये जरा विग्रह करावा लागेल. विमलम आणि चलम हा त्याचा विग्रह होतो. विमलम हे तत्व आहे आणि चलम हे तत्व आहे. आणि सिद्धांत सापडलाय तत्वमस्यादि लक्षम हे तत्व आहे. म्हणून ही मूर्ती नाही, हे तुमच्या आमच्या करता तत्व आहे. सद्गुरु शरीर नाही, सद्गुरु व्यक्ती नाही, सद्गुरु म्हणजे तत्व आहे. दिलेला बोध तो शब्द नाही, ते शब्द नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य. माऊली त्याचं चिंतन करतात. तो शब्द नाही, महात्म्यांच्या मुखातला शब्द नाही. काय क्षर आणि अक्षर या दोन्हींचा समन्वय काय तत्वाशी येतो. क्षर आणि अक्षर. क्षर हे परमवाचक परमात्मवाचक पद आहे आणि अक्षर हे तत्ववाचक पद आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मी ही प्रस्तावना कशा करता करतोय? कुणाचंच पुण्यस्मरण व्हावं, कुणाचं पुण्यस्मरण होतं आणि पुण्यस्मरणाचं प्रयोजन काय? आपल्याला इथं उपस्थित राहण्यापेक्षा पुण्यतिथीचं प्रयोजन साधायचंय. मग ते पुण्यतिथीचं प्रयोजन साधण्याकरता पाच दिवसापासून हा सोहळा आनंदगड संस्थांमध्ये बाबांच्या कृपाशीर्वादाने आपणा सर्वांच्या संकल्पपूर्तीने गुरुवर्य परमश्रद्धेय हरिभक्तीपरायण राजाराम बाबा हरिभक्तीपरायण सौभाग्यवती गुरुभगिनी विद्याताई महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आनंदगड संस्थेचे सर्व साधक वर्ग, सर्व विद्यार्थी, सगळ्यात महत्त्वाचं बाबा ही व्यासपीठ, हे व्यासपीठ हे लौकिकाचं नाही आणि स्तुतीचं नाही, परंतु वस्तुस्थितीचं मात्र आहे. संपूर्ण आनंद संप्रदायामध्ये हे बोलणं उचित नाही, परंतु आली उर्मी साहे तुकोबारायचं चिंतन आहे. जी उर्मी आली ना ती राहावत नाही, ती उर्मी उठल्याशिवाय राहत नाही. जशी समुद्राच्या पाण्यावरला तरंग कुणीही रोखू शकत नाही, तसा तद्वत उर्मीतला शब्द कधीच माघारी घेता घेता येणार नाही, परत माघारी घेत नाही, माघारी घेताच येणार. हे सर्व विद्यार्थी आहेत ना, ही राजाराम बाबांची प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे. ग्रामप्रदक्षिणा, दिंडी प्रदक्षिणा, मिरवणूक धर्ममंडपामध्ये ज्या वेळेला आली आणि ज्यावेळी या विद्यार्थ्यांचा, या मुलींचा हरिपाठातला तो उत्साह पाहिला ना, ती उर्मी तयार झाली. परंतु बाबाजवळ मी व्यक्त केली नाही, मी आवरली ती. ही संपत्ती कुणालाही मिळवता येत नाही, मिळवता आली नाही आणि सगळ्यात महत्वाचं टिकवता आली नाही. अजूनही एक बोलतो, गुरुवर्य प्रातस्मरणीय पोपट बाबा चकवे माझ्याबरोबर उपस्थित आहेत. आम्ही चार दिवसापासून बाबांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं आपलं मूळ गोटी क्षेत्रामध्ये, गोटीमध्ये पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही तिथं होतो. तिथून कीर्तनाच्या रूपानं संदेश घेऊन या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहिलो. तिथं त्या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये याच विद्यार्थ्याच्या रूपानं संपूर्ण सा साधक वर्गांना जे उपस्थित होते पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं सर्वांना त्या कीर्तनाच्या माध्यमातून राजाराम बाबाचं दर्शन करून दिलं त्यांनी. कीर्तनात जे विद्यार्थी होते ना, त्याच्यामध्ये काय बाबा नाव ते संदीप संतोष कुंदे, संतोष कुंदे महाराज यांची पहिल्या दिवशी कीर्तन सेवा होती. त्यांनी जो भाव व्यक्त केला ना, अंतःकरणाशी पूर्ण द्रवले गेले. एक बोलताना एक वाक्य त्या कुंदे महाराजांच्या मुखातून आलं, मी घोटीचा आहे, घोटी क्षेत्रातला आहे, परंतु आम्हाला बाबा माहीत नाही नव्हते, आम्हाला बाबा पाहिले नाही आणि कळाले नाही. इथून ज्या वेळेला ज्ञानार्जन करण्याकरता राजाराम बाबांच्या वेधात गेलो, अभंगातला विषय तोच आहे बरं सिद्धांत, राजाराम बाबाच्या अनुरोधात गेलो, वेधात गेलो आणि सगळ्यात बाबांच्या बोधात आलो. Underline this point. अनुरोधात यावं लागतं, वेदात यावं लागतं आणि बोधात यावं लागतं. मी अनुरोधात आलो, बाबांच्या वेदात आलो आणि सगळ्यात महत्वाचं ज्या वेळेला मी राजाराम बाबांच्या बोधात आलो, ज्ञानार्जन करण्याकरता ज्या वेळेला विद्यार्थ्यांना छडी देण्याकरता उभा केलं जातं, तिथूनही आम्हाला कळालं काय एवढे विद्यार्थी का तयार होतात. रस्त्याने बाबा विषय झाला, विद्यार्थी एवढे का तयार होतात? त्या कुंदे महाराजांनी बोलताना सांगितलं, विद्यार्थ्यांना छडी देण्याकरता ज्या वेळेला उभा केलं, सगळ्यांना छड्या दिल्या, मी सगळ्यापेक्षा कमी होतो, अपूर्ण होतो, मला छडी द्यायची तर मला सर्वांतून बाजूला केलं. बाजूला केल्यानंतर मी अपराधी आहो, मी अपराधी आहे असा माझा भाव तयार झाला. सगळ्यातून मला बाजूला केलं, मला छडी दिली नाही, सगळ्यांना छड्या दिल्या आणि नंतर मला जवळ बोलवलं, मी तुला का छडी दिली नाही, मी तुला का छडी दिली नाही? तर याचं चिंतन आहे, तू बाबांच्या घोटीतून आला, बाबांच्या घोटीतून कोळगावला आलास, घोटीत जे आहे ते समजावून घेतलं नाही आणि समजावून घेण्याकरता कोळगावात आलास.
तुला कसं मारू? संतोष मला मारलं नाही. त्यावेळेला संतोषच्या डोळ्यातून अश्रू अश्रुधारा वाहू लागले. संपूर्ण कीर्तनामध्ये ना आम्हाला तेवढंच अनुभवाचं सापडलं. म्हणजे बाबांचा संदेश त्यांनी घोटीत आणला, राजाराम बाबांचा संदेश घोटीत आणला. आणि तिथं व्यासपीठावर माऊली महाराज क्षीरसागर यांच्या रूपानं तर त्या घोटी क्षेत्रामध्ये तो तर बाबांचा आवाज दुमदुमच होता, परंतु एक आता काल संतोष महाराज कुंदेंनीही तो आवाज व्यासपीठावर आणला. हरिपाठाचं हरिपाठामध्ये ही सर्व विद्यार्थी हा मनसोक्त आनंद घेताना पाहिले. विद्यार्थी अनेक ठिकाणी, मी निषेध करतोय कुणाचा असं समजू नका, माझ्या अंत माझ्या बोलण्यातला भाव समजावून घ्या. खऱ्या अर्थानं विद्यार्थी किती काही कुठेही संस्था असतील, परंतु आनंदगड संस्थेमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत ना तेवढ्या विद्यार्थ्याचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय सुगंध कार्याच्या रूपानं दरवळतोय. हे सगळ्यात आम आमच्यासारख्याला ना विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.